नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा मैत्रिणी, मागील व्हिडिओत आपण ललिता पंचमीच्या दिवशी ललिता सहस्रनाम वाचून श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केल्याने आपले सौभाग्य वाढते व आपल्याला देवीचे आशीर्वाद मिळतात हे पाहिले. आज आपण बघणार आहोत की नवरात्रीत अष्टमी किंवा नवमी तिथीला कुमारिकांना जेवू घालण्याचे महत्त्व म्हणजे काय असते. देवी माते कुमारिकांना जेवू घालण्याचे महत्त्व म्हणजे देवी मातेची कृपा प्राप्त करणे, मनोकामना पूर्ण करणे आणि घरात समृद्धी व शांती व सुख नांदणे होय. अष्टमी आणि नवमी या तिथींना कुमारिकांचे पूजन म्हणजे देवीच्या स्वरूपाची पूजा करणे होय, ज्यामुळे भक्तांना उत्तम आरोग्य, सौंदर्य आणि जीवनात यश मिळते. देवीच्या कृपेचा आशीर्वाद मिळतो. कुमारिकांचे पूजन केल्याने देवी प्रसन्न होते आणि व्यक्तींच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. या तिथींना कन्यापूजन केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. तसेच आजारपण, नैसर्गिक आपत्ती आणि शत्रूंपासून संरक्षण मिळते. कुमारिका ही देवीचे वैश्विक शक्तीचे प्रतीक मानल्या जातात. त्यामुळे त्यांची पूजा करणे म्हणजे शक्तीची आराधना करणे होय. अष्टमी आणि नवमीला कन्यापूजन करणे हे धार्मिक विधी नसून ते देवीच्या आशीर्वादाने समृद्ध व सुरक्षित आणि आनंद जीवन जगण्याचे एक माध्यम आहे. बघा, मी काल अष्टमी होती, त्यामुळे तुम्ही काही करू शकणार नाही, पण मग आज तुम्ही नवमीला कन्या पूजन, कुमारिका पूजन करू शकतात. त्यामुळे आपले जीवन पूर्ण बदलून जाणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे कुठलेही प्रश्न किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.